मित्रांनो, पावसाळी दिसणारे झाडे, फुले हे आपलं मन एकदम प्रसन्न करून टाकतात. त्यातलाच हा एक प्रकार. व हे मित्रांनो दिसणारे फुलं आहेत ती सोनकीची फुलं आहेत, पाहू शकता तुम्ही. जसं की हिरव्या शालूवर पिवळी फुले जमा केले आहेत. तुमच्याकडे फुलांना काय बोलतात कमेंट करून जरूर कळवा. आता मित्रांनो गणपतीचं सीझन आलेलं आहे, म्हणजेच टायमिंग आलेलं आहे गणपतीचं, त्यामुळे हे असे फुलं दिसतात. ही फुलं गणपतीच्याच टायमाला दिसतात. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे जंगलामध्ये गुरं घेऊन, गुरांना चारण्यासाठी. तर आता मी सध्या मग रान जंगलामध्येच आहे. तर तुम्हाला हे बघा, माझ्या पाठीमागे तुम्हाला दाखवतो. हे बघा, तिकडे पाठीमागे गुरं आहेत, ती तिकडे आपल्या पाठीमागे गुरं आहेत, प्लस इकडे खाली आहेत. इकडे हिरवगार जंगल, सकाळचं वातावरण व पक्ष्यांचा किलबिलाट व यातमध्ये गु गुरं चरताना चांगले चरमलेत. सकाळचं वातावरण हे आपलं मन एकदम प्रसन्न करून टाकतं. हिरवा गवत मित्रांनो गुरं हे एकदम आवडीने खात असतात. हे टोटल आमचे मित्रांनो आठ गुरं आहेत. इकडे तीन आहेत, इकडे चार आहेत, सॉरी इकडे पाच आहेत. चल सगळ्यांना भेट बरोबर, चल हट. हे बघा इकडे असे मस्ती करतात. मोरा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, कमेंट करा व शेअर करा व चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अशा या निसर्गाच्या सुंदर वातावरणात एक साईडला गुरं चरत आहेत तर दुसऱ्या साईडला एक सुंदर असा धबधबा आहे. पाहू शकता या धबधब्यावर मित्रांनो कुठलाही रिस्क नाही. जर का तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता व इथे पाहिजे तसा आनंद घेऊ शकता या निसर्गाचा. आज तो आपला एक झोतीवरचा धबधबा, कुठल्याही प्रकारचा इथे रिस्क नाही. तुम्हाला यायचं असेल तर कमेंट करून सांगू शकता. गेल्या रविवारीच मित्रांनो मी माझ्या मित्राला एक हा वॉटरफॉल सजेस्ट केला होता व त्यांचा ग्रुप याच ठिकाणी गेला होता. त्यांना या ठिकाणी खूप मस्त वाटलं. निसर्गाचे अप्रतिम असे रूप क्वचितच पाहायला मिळते. चला तर मित्रांनो पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
दाखवलो.